नगरसेवक कधी झालो नाही तर एकदम मुख्यमंत्री कसा काय होईल? आणि आलो तो विधान परिषदेत डायरेक्ट वरनं, पण त्यावेळेला नावाला का होईना हा भाकड जनता पक्ष आपल्या सोबत होता. ना खाऊंगा ना खाने दूंगा, अरे एवढं खातंय जातंय कुठे तेच कळत नाही तुमचं. आणि नडलो ते असं नडलो की मोदींना सुद्धा घाम फुटला. यांचे 12 वाजल्यानंतर एक जाईल बारामतीला, दुसरं जाईल तो तिकडे पंचतारांकित शेती करायला, तिसरं जाईल नागपूरला. जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. नगरसेवक माजी नगरसेवक जातायत, जा आत्ताच जा, ज्यांना जायचं त्यांना. जागा सुटली तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. काय कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सरळ आहोत तोपर्यंत सरळ आहोत, वाकडे गेले तर तोडून टाकू. उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, आताच्या ज्या घोषणा झाल्या त्यातली शेवटची होती ती फार महत्वाची आहे. हर हर महादेव. कारण आता लढाईला तोंड फुटतंय आणि ज्याप्रमाणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे, समोरचा शत्रू किती बलाढ्य असो पण हर हर महादेव करून त्याच्यावर जो तुटून पडायचा तर त्या समोरच्याला तोडल्याशिवाय पाठी फिरायचा नाही. म्हणून हर हर महादेव ही फार महत्वाची गोष्ट आहे. पहिल्या प्रथम तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो, तुमचं मी अभिनंदन करतोय. कारण 2 आमदार तर जिंकलेच, त्याच्यात अधिक मिलिंद पण आहे, पण त्या आधीची जी लोकसभेची निवडणूक होती आपल्या Mumbai मधले मी तर म्हणेन चारीच्या चारी खासदार तुम्ही निवडून आणले. साहजिकच आहे, मला अजून काही जागांची अपेक्षा होतीच, नक्कीच होती. म्हणजे जसे इकडेच बसले विनायक आहेत, गीते साहेब आहेत, खैरे आहेत, कोणत्या जागा सोडायच्या? अमोल तर आहेच ना, मी तर चारी म्हटल्याच, चारी जिंकल्यातच जमायत त्या. आणि आपण लढत असताना कल्पना नव्हती की आपण नेमकं काय करतो आहोत. जेव्हा लोकसभेचा निकाल लागला आणि इतर पक्षातनं लोक येऊन भेटायला लागली, अगदी मधल्या काळामध्ये अखिलेश सुद्धा भेटले, आणखीन काही नेते भेटले, ममता बॅनर्जी घरी येऊन गेल्या, आपचे नेते येऊन गेले. आणि मग नंतर मला कळलं की आपण काय केलं. अनेकांनी मला सांगितलं की उद्धवजी आपने तो देश को दिशा दिखाई, किसी को हिम्मत नहीं हो रही थी, किसी की हिम्मत नहीं हो रही थी इनके खिलाफ बोलने की, मोदी जी के खिलाफ बोलने की. म्हटलं आम्ही असेच आहोत, सरळ आहोत तोपर्यंत सरळ आहोत, वाकडे गेले तर तोडून टाकू.
आणि खरंच आहे की सगळ्यांना आश्चर्य का वाटतंय की सगळी चोर कंपनी, भाजप म्हणजे चोर कंपनी, स्वतःचं कर्तृत्व शून्य, म्हणजे राजकारणामधली शंड माणसं, सगळं दुसऱ्याचं चोरायचं. आपला पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, बाळासाहेबांचा फोटो चोरला, आणि एवढं करून देखील आपण हटत नाही, बधत नाही, वाकत नाही, थांबत नाही. आणि नडलो ते असं नडलो की मोदींना सुद्धा घाम. माझं मत आहे जे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल, पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा. कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या Shivsena प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचं धनुष्यबाण. काही जणांनी मला सांगितलं, उद्धवजी हम तो आपको वोट देना चाहते थे, अमराठी लोकांनी सांगितलं, लेकिन हमने गलती से ONR को दे दिया. हे थोडं आहे, गोंधळाची परिस्थिती आहे. एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले, ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं, तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या. आणि मशालीशी साधर्म्य असणाऱ्या, मग चिमणी असेल, आणखीन काही असेल, त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका, ही विनंती आपण त्यांना केलेली. बघू काय होईल, त्याचा पण निकाल एक 60-65 वर्षात लागेल. पण तोपर्यंत आपली मशाल जी आहे ती घरोघरी पोचलीच पाहिजे, कारण लोकांच्या मनात राग आहेच. अगदी मराठी असो, अमराठी असो, अगदी मुस्लिम लोक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आले, ख्रिश्चन्स आलेले आहेत, ख्रिश्चन पण आले, मुसलमान पण आलेले आहेत. आणि मी तर जाहीर सभेत, अगदी मला वाटतं चिता कॅम्पची सभा होती, बरोबर ना, त्या सभेमध्ये अभी मुझे क्या पता सामने सब बैठे, हिंदी में किया भाषण. अचानक मला, कारण समोर जी गर्दी होती, तो जिथपर्यंत नजर जात होती तिथपर्यंत सगळी गर्दीच गर्दी, घरं दारं सगळी फुटपाथ तर भरलेच होते, सगळी गर्दी. आणि त्याच्यात मला कळलं की 90% जास्त वस्ती ही इथे मुस्लिम बांधवांची, मुस्लिम समाजाची. मग मी त्यांना सरळ विचारलं, आपको लगता है की मैंने हिंदुत्व छोड़ा? सगळ्यांनी सांगितलं नाही. मग मी त्यांना सांगितलं, क्या मेरा हिंदुत्व आपको मंजूर है या नहीं? सगळे म्हणाले हो. याचं कारण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं हिंदुत्व हे वेगळं आहे. हे हिंदुत्व हिंदुत्व करतात म्हणजे नुसतं तोडा फोडा आणि राज्य करा असं नाहीये. त्याच्याबद्दल पुढच्या जाहीर सभांमध्ये मी बोलेन. पण हे आग लावण्याचे धंदे हे करतील. आपल्यातले सुद्धा काही लोकांना आज सुद्धा फोन येत असतील, काही जण हा गेला तो गेला, जायचं तर उघड जा, पण आत राहून दगाबाजी करू नका.
उघड जा, बघू. मी आणि माझे जे माझा Shivsena प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना जा. बघू ना. अरे मी काही या तडफेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन, या याने मी मोदींचा शत्रू बनवलेलो आहे. ते माझ्यासोबत राहतील ते माझे आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. हे सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहीन. या तुम्हाला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. आणि मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये धडकी भरले ते उद्धव ठाकरेची नाही, किंवा इतर महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत ते शेवटच्या टप्प्यापर्यंत लांबवायला पाहिजे होत्या. म्हणजे आणखीन जे काही दोन चार कपड्याची तुकडे शिल्लक राहिले होते ते पण मी उतरवले असते त्यांचे. म्हणजे 14 साली आणि 19 साली मोदींचं भाषण ऐकताना लोकांना असं रोमांच वाटायचे. आता तेच बघताना त्यांची की व्हायला लागली की काय हा पंतप्रधान, आपकी टोटी निकाल कर ले जाएंगे, मंगळसूत्र चोरतील. अरे मग तुम्ही का बसलात तिकडे? 10 वर्ष केलं त्या हंडी बोली. पण एका बाजूला ही सगळी सत्ता, त्यांची मस्ती, शासकीय यंत्रणा, निवडणूक आयोग, पैसा तर अमाप, आणि माझ्याकडे आहे, होतं नाही मी आहे, ते म्हणजे तुमचं सगळ्यांचं बळ. कदाचित आमदार खासदार विकत घेतले जात असतील, पण जीवाला जीव देणारा कार्यकर्ता विकत घेता येऊ शकत नाही, हे तुम्ही दाखवलं, म्हणून मी तुम्हाला अत्यंत साष्टांग दंडवत घालतो.
मी निवडणूक लढवणाऱ्यातला नाहीये, लढण्यातला नाहीये, कारण मी आलो तो विधान परिषदेत डायरेक्ट वरनं. कारण कोणाच्या ध्यानीमनी स्वप्न माझ्या पण नव्हतं की मी नगरसेवक कधी झालो नाही तर एकदम मुख्यमंत्री कसा काय होईल. पण झालो खरं, जे काय करता येणं शक्य होतं ते मी केलं. आणि ही जी निवडणूक आहे किंवा हे जे आव्हान आहे, मी तुम्हाला आठवत असेल मागे सुद्धा बोललो होतो की आपल्या आयुष्यातलं हे सगळ्यात मोठं आणि आपली परीक्षा घेणारे शेवटचं आव्हान. कारण याच्यानंतर हे आपण जिंकल्यानंतर आपल्याला आव्हान देणारा या देशात दुसरा कोणी शिल्लक ठेवलेला नाही. यांनी सगळे प्रयत्न केले, घरामध्ये फूट पाडली, पक्षामध्ये फूट पाडली, पक्ष चोरला, सगळं चोरलं. पण त्यावेळेला नावाला का होईना हा भाकड जनता पक्ष आपल्या सोबत होता. आता आव्हान मी का मोठं म्हणतोय की कारण यांनी 25-30 वर्ष आपल्यामध्येच राहून आपण कसे काम करतो ते बघितलेलं आहे आणि आता आपल्याला आव्हान द्यायला उभे राहिलेले आहे. पण यांना कल्पना नाहीये की Shivsena म्हणजे गंजलेली तलवार नाही, ही तळपती तलवार आहे. आणि आता त्यांचे जे काय मनसुबे आहेत, हे मनसुबे Mumbai आणि महाराष्ट्राला भिकारी करण्याचे आहेत. ही निवडणूक काय जिंकायची? Uddhav Thackeray आगे बढोसाठी नाहीये. शिवसेनेचं काय होणार आहे तुम्ही समर्थ आहात. पण ज्या कारणासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला होता, Mumbai महाराष्ट्राला मिळालीच पाहिजे म्हणून मराठी माणसाने जे बलिदान केलं, ती Mumbai टिकवण्यासाठी हा लढा द्यायचा आहे. वातावरण निर्माण केलं जातं की याने हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं. म्हणजेच काय की Mumbai मध्ये आपल्याकडे हिंदू म्हणजे शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, मग हिंदूंमध्ये फूट पाडायची, मराठी माणसामध्ये सुद्धा समाजा समाजामध्ये आगी लावायच्या, तोडा फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची जी नीती होती तीच बरोबर हे मोदी आणि शाह व्यापारी, हे व्यापारी इकडे आपल्यामध्ये फूट पाडून ते राज्य जिंकायला बघतायत. हा जो काय त्यांना भस्म्या रोग झालेला आहे, भस्म्याच म्हणायला पाहिजे. म्हणजे आधी खाल्लं ते पचत नाहीये, ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे एवढं खाताय, जातंय कुठे तेच कळत नाही तुमचं. किती खाल तुम्ही? आणि त्या खाण्याला काहीतरी मर्यादा. मी आज इकडे जाहीर सभेतलं भाषण करणार नाही, तसे आता कार्यक्रम मी सुरू करतोय, पण आपली ही जी भेट आहे ही माझ्या घरच्यांची, माझ्या कुटुंबियांची भेट आहे. कारण याच्यानंतर आता सणवार सुरू होतील, गणपती येतील, नवरात्री येईल, दिवाळी येईल आणि त्याच सुमारास फटकन कधीतरी निवडणूक येईल. मग आपल्याला असं भेटताच येणार नाही. मग सगळं झालं, अरे निवडणुकीचं बोलायचंच राहिलं.
मग निवडणुकीच बोलायचं राहिलं तर मग निवडणूक जिंकणार कशी? निवडणूक का जिंकायची हे पहिले ठरलं पाहिजे, मग निवडणूक कशी जिंकायची हे आपण सहज करू शकतो. आता अनिल, तुम्ही जे काय सांगत होते, आपल्या Mumbai च्या छाताडावरती जे टॉवर्स उभे राहिलेले आहेत, दुबार नोंदणी तिकडे होऊ शकते, म्हणजे हे सगळे धनाढ्य पण चोऱ्या माऱ्या करणारे, कारण दुबार मतदान कोण करू शकतो? आणि एकेकाळी तिकडे आपली झोपडपट्टी होती, गोरगरिबांची वस्ती होती, आपल्यापैकीच अनेकांनी तसे झोपडपट्टी धारकाला चांगलं घर मिळालंच पाहिजे ही Shivsena प्रमुखांची योजना, ती चांगुलपणाने केली होती. पण या सगळ्या बिल्डरांनी यांनी काय केलं, मोक्याच्या जागा घेतल्या, छाताडावरती असे टॉवर्स उभे केले आणि त्या टॉवरमध्ये आता मला काही जण सांगतात, साहेब आतमध्ये जाता येत नाही, वॉचमनच अडवतो. कोण आहे हा वॉचमन? कोण असे आतमध्ये लागून गेले? तुम्ही माझ्या Mumbai त राहताय आणि मला तिकडे बंदी करताय. अशा लोकांची मस्ती उतरायची नाही तर त्यांना आणखीन डोक्यावरती चढून ठेवायचं. हे टॉवर्स आहेत, आणखीन सगळे आहेत, काय आपल्या झोपडपट्टी धारकांना मिळालं काय? आणि अशी जी काही उपरी Mumbai आपल्या Mumbai च्या छातीवरती वसते ती आणखीन बसवण्यासाठी व्यापाऱ्यांना मतदान करायचं. मी जे तुम्हाला तळमळीने सांगतोय की आपली Mumbai आपल्यापासून तोडतायत, ज्याप्रमाणे त्यांचे फास आवळले जात आहेत ते बघितल्यानंतर उद्याची Mumbai आपण असेच जर का असेच म्हणजे आता झोपेत नाही होत, आपण करून दाखवलेलं आहे, पण या वेळेला जर का झोपून राहिलो आणि जर सत्ता निसटली हातातून तर आपल्या छातीवरती आपली Mumbai आपल्या उपऱ्यांच्या हातात गेलेली दिसेल आणि हे सगळे व्यापारी तिकडून बसतील. हे आले ते राज्य करण्यासाठी आलेले आहेत, रोजीरोटीसाठी आलेले नाहीयेत. ही Mumbai जिकडे आज आपण अभिमानाने फिरतो त्या Mumbai मध्ये आपल्याला अटकाव अनेक ठिकाणी आता हे किडे वळवळायला लागलेले आहेत, नोकरीच्या जाहिराती येत आहेत, मराठी माणसाला इकडे प्रवेश नाही, पहिले कानपट फोडा त्याचं, की भकास काम आहे. म्हणजे गरज असेल तर जरूर विकास करा, पण Mumbai चं सौंदर्य मारताय, वाटेल तिकडे वेड्यावाकडे तुम्ही मेट्रोची उभारणी करताय. आणि आज तुम्ही सगळे Mumbai त आलेला आहात, मला सांगा तुमच्या वॉर्डामध्ये पोटाच्या तक्रारी, पोट बिघडतंय, स्वाईन फ्लू झालाय, तक्रारी आहेत की नाहीयेत? संपूर्ण Mumbai भर. कारण मेट्रोची जी काय वेडीवाकडी कामं होत आहेत त्याच्यामध्ये ते पाण्याची लाईन बघत नाहीत, गटाराची लाईन बघत नाहीयेत, वेडीवाकडी खोदकामं करतायत, कारण कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका, करणार काय? मग आम्ही काय करतो, जी महापालिका बरखास्त केले तर प्रशासकाकडे जातो, प्रशासक सांगतो, बघतो, करतो, पाहतो, टीम पाठवतो, शोध चालू आहे. माझ्या मी जिथे राहतो वांद्रे पूर्व विभागातच ही गटारगंगा आणि गंगा ही एकत्र झालेली होती, पण वारे माप तोडफोड चाललेली आहे, कशाचा कशाला पायपोच नाहीये. नको तिकडे आता म्हणजे पाणी तुंबत नव्हतं, तिकडे पाणी तुंबायला लागलेलं आहे. Mumbai त पाणी तुंबलं, पुण्यात तुंबलं, नागपूरमध्ये तुंबलं. काय ही विकास करायची काय?
आणि विकास पुरुष आले कुठून? हे सगळे जे आहेत राज्यकर्ते, यांचे 12 वाजल्यानंतर एक जाईल बारामतीला, दुसरा जाईल तो तिकडे पंचतारांकित शेती करायला, तिसरा जाईल नागपूरला. मुंबईकरांसाठी राहिलं कोण? आपण मुंबईकर आहोत, आपली Mumbai आपण नाही जपायची तर हे काय व्यापारी आहेत ते जपणार मुंबईला? ज्या प्रकारे ते त्यांची ते जे मुंबईची लूट करतायत. आणखीन एक प्रकरण, कालच ती बातमी आली होती, आणखीन एक जो भूखंड होता पशु आणि सगळे पशुसंवर्धन वर विभागाचा, तो Mumbai बँकेला देतात. आरेच्या इथला Mumbai बँक का? ह्यांचा तो भ्रष्टाचारी चेला चपाटा तिकडे बसला, याला आपण की ज्याच्यावरती चौकशी लावली होती यांनी क्लीन चिट देऊन टाकली. Clean chit. हे सगळे Mumbai लुटतायत. तो तिथला पार्ल्याचा फनेल झोन, म्हणजे इकडनं विमानाचा उड्डाणाचा आणि उतरण्याचा मार्ग असतो, तिकडे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की एका मर्यादेच्या वरती इमारतीला वाढीव FSI देता येऊ शकत नाही, हे पहिल्यापासूनच आहे. 4 मजल्याची इमारत असेल तर त्याच्यावरती 5वा मजला बांधू शकणार नाही, कारण इंटरनॅशनल जे काही लॉज आहेत, रेग्युलेशन आहेत, आणि त्याच्यावरती रस्त्यावरती फ्लायओव्हर करता येईल, पण विमान जरी उडत असलं तरी त्याला फ्लायओव्हर नाही चालत. या इमारतीमध्ये येतील, मग काय करणार? पुनर्विकास करायचा आहे. पुनर्विकासासाठी टीडीआर पाहिजे. मग यांनी काढला हवेतला टीडीआर, 10 मजल्याचं तिकडे कॅल्क्युलेशन काढले. काढले कुठून 10 मजले? काय 4 मजल्याच्या वरती जर इमारती उंची वाढता देऊ शकत नसू तर 10 मजले तुम्ही मोजलेत कसे? पण तो सगळा परिसर आहे एअरपोर्ट ऑथॉरिटीचा आहे. पार्ल्याचा तो येतोय की नाही मला कल्पना नाही, पण एअरपोर्ट ऑथॉरिटीचा आहे तो अदानीकडे. मग जर 4 मजल्याच्या इमारतीचं नुकसान होतंय, इकडे 10 मजल्याच्या इमारती झाल्या तर किती टीडीआर निघेल? म्हणून तुम्ही टीडीआर देणार असाल तर एअरपोर्ट अदानीकडे, उद्या तो रनवेचा टीडीआर मागेल. जर इकडे इमारती उभ्या केल्या असत्या 30 मजल्याच्या रनवेवरती, तर मग ते सगळे झालेलं नुकसान मला द्या. बरं ठीक आहे, घ्या. हा हवेतला टीडीआर तुम्ही काढल्यानंतर तो जमिनीवरती कुठे वापरणार आहात? कुठे आहे जमीन मुंबईमध्ये? मुंबईमध्ये जमीन शिल्लक नाहीये. आणि जमीन जर का असली तर इमारती बांधल्यानंतर तिकडे पाणी कुठून देणार तुम्ही? गटारीची योजना कोण करणार? आणि मग तो सगळा जुना काळ तुम्ही आठवा. संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी झाल्यानंतर Shivsena स्थापनेची का आपल्याला आवश्यकता वाटली? का बाळासाहेबांनी Shivsena स्थापन केली? तर यशवंतराव चव्हाण म्हणाले होते की Mumbai महाराष्ट्रामध्ये आहे पण महाराष्ट्र मुंबईमध्ये नाहीये. म्हणजे मुंबईतला मराठी माणूस हा बाहेर जातोय, त्याच्यावरती अन्याय होतोय, हक्काचं आहे, Mumbai आमच्या हक्काची आहे, आपण घोषणा देतो ना.
पण आपल्या हक्काच्या Mumbai मध्ये आपल्याला आता उपरत ठरवणारी ही जी काय अवलाद तिकडे बसलेली दोन व्यापाऱ्यांची आहे ना, त्या अवलादीच्या त्या वृत्तीला आपल्याला या वेळेला चिरडून टाकायची. एका संतापाने पिसाळून उठून, नाहीतर मी गेलो असतो ना मोदी बरोबर, काय फरक पडला असता? का मी अदानीला विरोध करतोय? का धारावीचं पुनर्वसन तिथल्या तिथे व्हायलाच पाहिजे आणि Mumbai अदानीच्या घशात जाऊ देणार नाहीये मी का म्हणतोय? का डील मी करू शकलो नसतो? पण ज्या घराणेशाहीवरती मोदी तुम्ही तुमच्या घराण्याचा पत्ता नसताना टीका केली, त्याच घराणेशाही किंवा घराण्याच्या परंपरेतला मी आहे. ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये माझ्या आजोबा पहिल्या 5 नेत्यांमध्ये होते अग्रणी, त्यांना तेव्हा शेलार मामा आताचा नाही, हा कुठला हा नाव पण घेण्याच्या लायकीचा नाही, पण तो शेलार मामा की परतीचे दोर कापले गेले, आता विजयाशिवाय मागे फिरायचं नाही हे सांगणारा शेलार मामा. तेव्हा माझ्या आजोबांना शेलार मामा म्हणायचे, त्यांनी लढा दिला होता. त्यावेळेला माझे वडील, मी वडील का म्हणतो, तेव्हा Shivsena नव्हती, नंतर Shivsena स्थापन झाली. माझे काका हे त्यांच्यासोबत होते. त्यांच्यानंतर Shivsena प्रमुखांनी काय केलं हे तर इतिहासाचे तुम्ही साक्षीदार आहात. आणि त्या घराण्यात मी जन्माल्यानंतर माझी Mumbai माझ्या डोळ्या देखत ओरबाडली जाते आणि मी शेपूट घालून गप्प बसू शकतो? असेल मोदी असतील आमचे पूर्वीचे सहकारी, हिंदुत्व जरूर, आम्ही हिंदुत्ववादी आहोतच, हिंदू आहोतच, पण त्याच वेळेला आमचे जे सत्व आहे, स्वत्व स्वतःच, ते आम्ही तुम्हाला लुटायला देणार नाही. नाही म्हणजे नाही, आलात तर तोडून टाकू, नक्कीच तोडून टाकू.